नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी आणि ऋषिकेश दोघेही घरी असताना जानकी ऋषिकेशला सांगत असते, रणदिवे कुटुंबाबद्दल, तिच्या आजीबद्दल सतत टोकाचं बोलत राहता आणि उद्या ओवी जर तसं वागायला लागली तर? याच्यावरती आता ऋषिकेशचं जानकीला उत्तर असतं, उलट तसं जर झालं तर आवडेलच मला. प्रत्येक वेळी तुझ्यासारखं सहन करण्यापेक्षा ती उलट सडेतोड आणि खरं बोलायला लागली ना तर उलट आवडेल मला. मग आता ऋषिकेशचं हे सगळं बोलणं पाहता जानकी त्याला सांगू लागते, नाही ऋषिकेश, माझ्या शांत बसण्याला माझा दुबळेपणा समजण्याची चुकी तुम्ही करताय. आरडाओरडा करण्यासाठी काय लागतं, पण मात्र शांत बसून योग्य वेळेची वाट पाहणं यासाठी चांगली हिंमत आणि ताकद लागते. ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो, मी हे सगळं नाही मानत, पण मात्र आपल्या ओवीने तुझ्यासारखं सोशिक व्हावं असं नाही वाटत मला. आणि वेळेबद्दल तू मला सांगतेस ना, तर मग जानकी योग्य वेळ येण्याची वाट नसते बघायची, ती योग्य वेळ आपण आणायची असते आणि तीच योग्य वेळ मी आणणारच. मी सगळ्यांना दाखवून देईल की ऋषिकेश रणदिवे फक्त बोलत नाही तर करून सुद्धा दाखवतो आणि त्यासाठी मला कुठल्याही रणदिवेची मदत नाही लागणार. मी हे जे काही करेल ना ते स्वतःच्या जीवावरती करेल, तुझ्यासारखं नाही. तर मग आता ऋषिकेशचं हे बोलणं पाहता जानकी त्याच्याकडे आश्चर्याने बघायला लागते. तर मग जानकी ऋषिकेशला विचारते, माझ्यासारखं नाही म्हणजे? म्हणजे असं नेमकं काय केलंय मी? मग त्याच्यानंतर आता ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, ज्या लोकांनी आपल्याला अन्नासाठी तरसवलं त्यांच्याकडून शेत उसणं घेतलंस तू. तुला काय वाटलं जानकी, मला हे सगळं कळणार नाही का? तर मग जानकी सुद्धा आता शांत राहते, ऋषिकेशच्या बोलण्यापुढे एकही शब्द बोलत नाही. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा आणि आजी दोघीही हॉलमध्ये बसलेले असतात. सुमित्रा शांतच असते, पण मात्र आजी बोलत असते, मला ना उसळीचा खूप छान वास येतोय आणि मला खूप भूक लागली आहे, त्याच्यामुळे आता कधी जेवायचे आपण? पण मात्र सुमित्रा वेगळ्याच विचारांमध्ये गुंतलेली असते, त्याच्यामुळे तिचं आजीच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. आजी सुमित्राला विचारते, अगं काय झालं, ऐकतेस की नाही, एवढ्या कसला गहन विचारात आहेस तू? तर मग आता सुमित्रा आजीला सांगू लागते, अगं राहून राहून ना ओवीचाच विचार मनात येतोय, तिने हा सगळा झालेला प्रकार घरी सांगितला असेल का? आणि आता त्याच्यामुळे जानकीला वाईट वाटलं असेल का? आणि ऋषिकेशला राग आला असेल का? तेवढ्यात लगेच सारंग आणि ऐश्वर्या दोघेही तिथे येतात आणि ऐश्वर्या लगेच दारातूनच बोलते, त्यांना राग आला असेल नाही तर आलाच आहे. ऐश्वर्या आणि सारंग दोघेही तिथे येतात, पण मात्र सारंगच्या थोबाडीत मारल्यामुळे सारंगसुद्धा शांतच असतो आणि त्याची खूप बिकट अवस्था झालेली असते. मग सारंगची झालेली अवस्था पाहता सुमित्रा लगेच त्याला विचारते, काय रे सारंग, काय झालं, काय अवस्था झाली अरे तुझ्या कपड्यांची? मग त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या लगेच म्हणू लागते, नशीब तुम्हाला सारंगचे कपडे चुरगळलेले दिसले, मला तर असं वाटलं की थोड्या दिवसानंतर ओवीच्या चुरगळलेल्या मनाव्यतिरिक्त तुम्हाला काहीच दिसणार नाही. सुमित्रा आता ऐश्वर्यावरती ओरडते, तर ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई हे बघा, आमच्यावरती ओरडून काहीही उपयोग नाहीये, तसंही आम्ही घरातल्या दोन्हीकडच्या थापडा खातोच आहे ना, इथे घरामध्ये तुमच्याकडून आणि बाहेर गेल्यानंतर जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांकडून, ते दोघीही आम्हाला गाठून गाठून सतत आमचा अपमान करत असतात, कधी शब्दांनी बोच करतात तर कधी हाताने.
मग कोणाला काहीही समजत असतं तर आजी विचारते की नेमकं झालंय तरी काय? तर मग ऐश्वर्या सारंगला म्हणत असते, सारंगांच्या सगळ्यांना दाखवा आणि आपल्याकडे आता दुसरा कुठलाही पर्याय नाहीये. तुम्ही जर आता आईंना पुरावा नाही दाखवला ना तर त्यांचा आपल्यावरती विश्वास नाही बसणार. ऐश्वर्या ऋषिकेशने मारल्यानंतर सारंगच्या गालावरती जो छाप उठलेला असतो तो आता इकडे आता सुमित्राला दाखवते आणि ते पाहता सुमित्राला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसतो. ऐश्वर्या आता म्हणत असते, बघा आई, चांगलंच बोचकरलंय तुमच्या सावत्र मुलाने. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, तुला काय गरज होती त्या सौमित्राची मदत घ्यायची आणि त्या सयाजीची पैज लावायची? मग आता जानकी ऋषिकेशला शांतपणे सांगत असते, ऋषिकेश नाही, हे बघा आधी पैज लागली आणि मग सौमित्र भाऊजींनी माझ्या मला मदत केली. आणि का नाही घ्यायची मी त्यांची मदत? कुटुंब आहे ते माझं. तुम्ही फक्त बघा त्या सयाजीरावांना मी कशी अद्दल घडवते ते. पण मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता म्हणत असतो, अगं अद्दल जर घडवायची असेल तर मग खूप मार्ग आहे आणि ते सुद्धा रणदिवेंच्या मदतीशिवाय. आणि जानकी काही जरी झालं ना तरी सुद्धा तू सौमित्राच्या शेतामध्ये नांगर नाही चालवणार. आपल्याला त्या रणदिवेच्या घरातली कुठलीही आणि कसलीही मदत नकोय. आणि तरी सुद्धा तुला हे सगळं करायचं असेल ना तर या कामामध्ये मी तुझ्या सोबत नसेल एवढं मात्र लक्षात ठेव. मग आता ऋषिकेशचं हे बोलणं पाहता जानकी आता ऋषिकेशला म्हणते, काय म्हणजे ऋषिकेश त्याच्या जानकीसोबत नसेल का? आजवरती प्रत्येक लढाई आपण एकत्र लढलोय ऋषिकेश. ऋषिकेश आता जानकीला म्हणू लागतो, लढलोय ना जानकी, मग यापुढली प्रत्येक लढाई सुद्धा आपण एकत्रच लढू. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, योग्य लोकांचे हात धरले ना तर चुकीच्या लोकांचे पाय धरायची तुझ्यावरती वेळच नाही येणार. बाकी तू शहाणी आहेसच, पण मात्र आपल्या ओवीमध्ये तुझा हा शहाणपणा येऊ देऊ नकोस. तिच्यामध्ये मला माझाच वेडेपणा यायला हवा. बास झालं आता. ऋषिकेश जानकीला नको नको ते वाईट खूप बोलतो आणि रागातच लगेच तिकडनं निघून जातो. पण मात्र ऋषिकेशचं हे सगळं बोलणं आणि वागणं जानकीला थोडंसुद्धा एक्सेप्टेड नसतं आणि त्याच्यामुळे जानकीसुद्धा शांत राहते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा विचारत असते, हे बघ ऐश्वर्या, काय झालंय ना ते मला नीट सांग. त्याच्यावरती ऐश्वर्या लगेच सांगू लागते, तुमच्या लाडक्या ओवीला घराबाहेर काढलं ना त्याचा चांगलाच वसपा काढलाय ऋषिकेश दादांनी. जबरदस्ती पिऊनला सिक्युरिटीला धक्का मारून ते ऑफिसमध्ये शिरले आणि सगळ्यांसमोर सारंगच्या कानाखाली मारलीये, तुम्हीच बघा. ऐश्वर्या सुद्धा भयंकर चिडलेली असते आणि हे सगळं ऐकल्यानंतर तर सुमित्राला सुद्धा धक्का बसतो. सुमित्रा तर सारंगकडे येते आणि त्याला म्हणते की सारंग, तुला खरंच ऋषिकेशने मारलं आणि हे कसं शक्य आहे? मग त्याच्यानंतर इकडे ऐश्वर्या आता हसत म्हणू लागते, सारंग मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की शर्ट चेंज नका करू, तर याच्यासाठीच म्हटलं होतं की चेंज नका करू. तुम्ही जर शर्ट चेंज करून आला असतात ना तर आईंचा माझ्यावरती कधीच विश्वास नसता बसला. निदान आता तरी आईंचा माझ्यावरती विश्वास बसेल आणि तुमच्या या अवस्थेचा माझ्याकडे एक पुरावा तरी आहे. तुम्हाला आता सारंगच्या तोंडून ऐकायचं आहे ना तर मग ऐका. सारंग हे बघा, ऑफिसमध्ये जे काही घडलंय ना ते आईंना सगळं सांगा. मग आता इकडे ऐश्वर्या म्हणू लागते की सारंग मला माहिती आहे की हे सगळं सांगताना तुम्हाला खा खूप त्रास होईल, कारण की तुमच्या भावाने सगळ्या ऑफिससमोर तुम्हाला मारलंय.
हे बघा आई, सारंगने ऋषिकेश दादांची जागा घेऊन ती कंपनी सांभाळायला घेतली आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की ते किती कष्ट करतायत, ते किती मेहनत घेतायत. आता त्यांची ग्रोथ मी माझ्या डोळ्यांनी स्वतः बघतीये. स्वतःचा दरारा, स्वतःची पोझिशन त्यांनी निर्माण केली आहे आणि स्टाफसुद्धा त्यांना खूप मानतो. पण त्याचा काय उपयोग आहे? हे सगळं मातीमोल गेलंय आणि ते फक्त ऋषिकेश दादांमुळे. कारण ऋषिकेश दादांनी ऑफिसमध्ये येऊन सारंगचा अपमान केला, सारंगला ते नको नको ते बोललेत आणि ऋषिकेश दादांनी सारंगची किती बदनामी केली हे तुम्हाला कळतंय का? आम्हाला धमक्या दिल्यात, ऑफिसमधल्या सगळ्या फाईल फाडून टाकल्या आणि ऑफिस अस्तव्यस्त करून टाकलं. सारंगची कॉलर पकडली आणि फक्त एवढंच नाही तर ते माझ्यासुद्धा अंगावरती धावून आलेत. मग त्याच्यानंतर आता ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं पाहता सुमित्राच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते आणि तिला सुद्धा मोठा धक्काच बसलेला असतो. मग आजी आता म्हणू लागते, काय सांगतीयस तू, म्हणजे तो रागामध्ये एवढा वेडा झालाय? तर मग ऐश्वर्या लगेच म्हणते की आजी रागात नाही, ते सगळं जेलसीमुळे होतंय. कारण त्यांच्या लाजीरवाण्या पराक्रमामुळे नानांनी त्यांना काहीही दिलं नाही. मोकळ्या हाताने त्यांना घरातून जावं लागलं ना याचा त्यांना राग आलाय. त्यांचा इगो आडवा आला. त्यांना असं वाटलं की माझी कंपनी सारंगच्या नावावरती केली ना, मग मी सुद्धा दाखवतो की खरा बॉस कोण आहे ते. त्यांनी म्हणूनच हा सगळा तमाशा ऑफिसमध्ये केलाय. त्यांना हे सगळं घरात करता आलं नसतं ना, म्हणून त्यांनी ठरवून आणि जाणून बुजून हे सगळं केलंय. आता एवढं सगळं झाल्यानंतर तुम्हीच मला सांगा की सारंगला ऑफिसमध्ये कोणी मान देईल का? आता आई तुम्हीच मला सांगा, सारंगची ही सगळी अवस्था बघता, झालेलं हे सगळं बघता तुम्हाला तरीसुद्धा त्या लाडक्या ऋषिकेश आणि जानकीचा पुळका येईल का? तर मग आता सुमित्रा शांतच राहते. तर मग आता इकडे ऐश्वर्या आजींना खुणावत सांगते आणि आजींचा लाऊडस्पीकर आता सुरू होतो. आजी आता सुमित्राचे कान भरवून देत लगेच म्हणू लागते की अजून काय काय बघायचं बाकी आहे. जानकीमुळे घरामध्ये सौमित्रा आणि सारंग यांच्या दोघांमध्येही मारामारी झाली आणि ऋषिकेशने तर सगळ्या ऑफिस समोर सारंगच्या कानाखाली वाजवली. नाही नाही, ते इथेच भोगतील त्यांच्या वाईट कर्माची फळं. अगं सुमित्रा, अगं तू आता तरी नीट विचार कर. त्याच्यानंतर ऐश्वर्या आता सारंगला म्हणू लागते की सारंग चला तुम्ही कपडे बदलून घ्या, तुम्हाला मुकामार सुद्धा लागला असेल ना, मी तुम्हाला औषध लावून देते. कारण कसं आहे माहिती आहे का, जखमा बाहेरच्यांनी द्यायच्या आणि घाव आपण झाकायचे, कारण आपल्या अंगावरती आलेले वळ हे घरच्यांना कधीच दिसत नाही. ऐश्वर्या आता सारंगला तिकडनं घेऊन जाते. पण मात्र आता इकडे सौमित्रा इकडेच आजीला म्हणू लागते की मला कळेनाच झालंय ग, ऋषिकेश आपल्या भावावरती हात कसा उचलू शकतो, हा सगळा काय प्रकार असेल. मग त्याच्यानंतर गुलाबदादाने जानकीसाठी दोन बैलं आणलेली असतात. तर सर्जा आणि खंड्याला पाहून जानकीला सुद्धा खूप आनंद होतो. जानकी आता त्यांना वैरण टाकू लागते आणि त्यांना विचारते, काय सर्जा आणि खंड्या तुम्ही दोघंही कसे आहात? आणि मग जानकी आता त्यांना चारा हा स्वतःच्या हाताने खाऊ घालू लागते. तेवढ्यात लगेच तिथे आजी येते आणि आजी आता जानकीला पाहते. मग त्याच्यानंतर गुलाबदादा इकडे जानकीला म्हणतात, अरे वा वहिनी साहेब, बघा अजून सुद्धा त्यांना तुमची ओळख आहे. याच्यावरती जानकी म्हणत असते, हा मग असणारच, ते दोघंही कसं विसरतील मला. दर पोळ्याला मी यांना पूजा केली, हे जेव्हा लहान लहान वासरू होते ना तेव्हा मी यांना अंघोळ घातली आहे. जानकी सर्जा बैल आणि खंड्या बैल यांच्या दोघांबरोबरही बोलत असते. तिथे तेवढ्यात तिथे आजी येते आणि आजी तो सगळा प्रकार पाहते. जानकी आता म्हणू लागते की बैल पोळ्याला मी तुम्हाला पुरणपोळीचा घास भरवलाय, पण मात्र आत्ता सध्याला आपल्या शेतकऱ्याच्या तोंडचा घास कोणीतरी पळवण्याचा प्रयत्न करतंय आणि तेच गोष्ट आपल्याला आता थांबवायची आहे आणि त्यासाठीच मला तुमची मदत लागणार आहे. जानकी त्या खंड्या बैल आणि सर्जा बैलला म्हणत असते की तुम्ही माझी मदत कराल ना? तर मग आता जानकीचं बोलणं पाहता ते दोन्ही बैल मान डोलवतात. तर मग आता इकडे गुलाबदादा लगेच म्हणतात, जानकी वहिनी बघा त्यांनी माना डोलावल्या म्हणजेच की हे तुमची मदत करणार. इकडे आजीला आता हा सगळा प्रकार पाहता सगळं काही समजलेलं असतं आणि तिला सुद्धा धक्काच बसलेला असतो. गुलाबदादा आता म्हणू लागतात की वहिनी साहेब तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं गाव तुमच्या पाठीशी उभं राहील, तुम्ही शेतसुद्धा नांगरवणार आणि ती पैनसुद्धा जिंकणार. जानकी सर्जाला आणि खंड्याला म्हणते की ही पैज तर आपणच जिंकणार. इकडे आजी ते सगळं पाहता स्वतःशीच म्हणते, माणसांना तर फितवून झालं, आता बैलांना बोलतं करती वाटतं. जानकी सर्जा खंड्याला म्हणते की चला आता आपण उद्या भेटूयात आपल्या शेतावर. इकडे दुसरीकडे आजी म्हणत असते की असं काही करण्यासाठी ऐश्वर्याला उभा जन्म घ्यावा लागेल, पण तरीसुद्धा गुंडीला हे सगळं जाऊन मला सांगितलंच पाहिजे. जानकी आणि गुलाबदादा दोघीही तिकडे निघून जातात आणि आता आजीसुद्धा आता इकडे ऐश्वर्याकडे येते. त्यानंतर ऐश्वर्या इकडे रूममध्ये तिची नाईट क्रीम लावत असते. आजी विचारते, डासांची क्रीम लावतीयस का? ऐश्वर्या सांगते, नाही होतशी, ही नाईट क्रीम आहे आणि त्याने चेहरा उजळतो. आजी म्हणत असते, आत्ता जरी तुझा चेहरा उजळत असेल ना तर आत्ता सध्याला तुझ्या असा चेहऱ्यावरचा रंग उडून जाणार आहे. मी आत्ता देवी आईच्या देवळातनं येत होते ना तेव्हा मला असं दिसलं की जानकी आपल्या बैलांना चारा घालत होती, बैलांबरोबर बोलत होती. तर मग ऐश्वर्या आता म्हणते, हा म्हणजे माझ्या डॅडाबरोबर लावलेली पैन जिंकण्यासाठी ती बैलांना लाज म्हणून चारा देते का खायला? आजी तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, ते बैल जानकीचं काही ऐकणारच नाही, कारण त्या गाढव जानकीला ही गोष्ट माहिती नाहीये की बैल फक्त मालकाचंच ऐकतात. तर मग आता आजी म्हणते की तू गाढव आहेस, कारण ते बैल सर्जा आणि खंड्या आपलेच आहेत. तुला माहिती नसेल म्हणून मी सांगते की जानकीने त्या बैलाला खूप लळा लावलाय आणि बैल सुद्धा जानकीकडे बघून मान डोलवत होते. तर मग आता आजींचं हे बोलणं पाहता ऐश्वर्या चिडत म्हणते, ती जानकी पण ना तिला किती जरी खाली खेचण्याचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा हातपाय हलवून वरती येतेच. आजी म्हणते, हो ना, आता उद्या अख्खं गाव त्या जानकीला डोक्यावरती घेऊन नाचेल ना तेव्हा तुला कळेल. डाव तर तिच्या बाजूने उलटलाच आहे, पण मात्र सगळ्या गावाची नजर ही तुमच्या स्पर्धेवर आहे. अर्धी स्पर्धा तर तिने जिंकलीच आहे, सौमित्रकडनं तिने शेती मिळवली, आता ती शेत नांगरणार आणि गुलाब त्या दोन बैलांना घेऊन येणार आणि ते सर्जा खंड्या तिला मदत करणार, तुला हरवणार आणि विजयाची पताका घेऊन त्या गावभर फिरणार.
ऐश्वर्या बघ तू हरली. तर मग ऐश्वर्या लगेच चिडत म्हणते, आजी थांबा, ऐश्वर्या कधीही हारत नसते. त्या जानकीला किती जरी शिंग फुटली असली ना तरीसुद्धा तिला धडक देऊन पाडायला माझी एक युक्तीच पुरेशी आहे. आता नेमकं तिने काय मिळवलं ना हे उद्या कळेलच तुम्हाला. उद्या जानकी काही जरी झालं ना तरीसुद्धा जिंकूच शकणार नाही. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सकाळी जानकीने ऋषिकेश आणि ओवी त्यांच्या दोघांसाठी पोह्याच्या प्लेट्स आणलेल्या असतात. जानकी आता ओवीला पोहे देते, त्याच्यानंतर ऋषिकेशकडे येते आणि त्याला पोह्याची प्लेट देत म्हणत असते, हे घ्या एकदम भारी पोहे केलेत. पण मात्र ऋषिकेश रागातच असतो आणि तो जानकीच्या हातामधले पोहे खात नाही. तर मग जानकी आता ऋषिकेशला सांगत असते, हे बघा काय झालं, वॉशिंग पावडर विकली ना त्याचं चांगलं कमिशन मिळालंय, म्हणून मग मी त्याचाच किराणा भरलाय. जानकी ऋषिकेश आणि ओवी यांच्या दोघांशी बोलत असते, पण मात्र ऋषिकेश इकडे पोहे खात नाही आणि तो शांतच राहतो. ते जानकी पाहता जानकी आता ऋषिकेशकडे आश्चर्याने बघत असते. जानकी आता ऋषिकेशला म्हणते, हे काय इथे अशीच पोह्यांची प्लेट का पडली आहे? याच्यावरती ऋषिकेश लगेच रागात जानकीला उत्तर देतो की मला भूक नाहीये. जानकी ऋषिकेशकडे येते आणि त्याला म्हणू लागते की मला माहिती आहे की तुम्ही नाराज आहे, पण मात्र त्याचा राग तुम्ही अन्नावरती का काढताय? चला बरं तुम्ही पटकन खाऊन घ्या, नंतर तुम्हाला बाहेर कामासाठी सुद्धा जायचंय. मग आता ऋषिकेश म्हणू लागतो, हा म्हणजे मी बाहेर जायचंय का? मला असं वाटलं की आपली ओवी शाळेतून आल्यानंतर तिच्यासाठी घरात थांबावं लागेल, कारण माझी बायको तर शेत नांगरण्यासाठी बाहेर जाणार आहे ना. मग त्याच्यानंतर जानकी म्हणू लागते, अहो ऋषिकेश शेत नांगरायचंय, शेतीसुद्धा आपली आहे, बैलसुद्धा आपलेच आहे आणि शेत देणारे सुद्धा आपलेच तर आहे ना. मग मला कळत नाहीये की त्यात एवढं रागवण्याचं कारण काय? याच्यावरती ऋषिकेश म्हणू लागतो की मला राग येण्याचं फक्त एवढंच कारण आहे. हजारदा सांगितलं तुला की आपल्याला त्या घरातल्या कुठल्याही माणसाची मदत नको आहे आणि तू जर तरीसुद्धा माझं ऐकणार नसशील ना तर मी तुझ्या या उपक्रमामध्ये तुझ्या बरोबर नाहीये. जानकी ऋषिकेशला म्हणते, आपल्यातलं हे तुझं माझं तुम्ही केव्हापासून करायला लागलात? आपण दोघं एक टीम आहे आणि आपण दोघांना आपल्यापासून कोणीही तोडू शकत नाही हे माहिती आहे ना तुम्हाला? हे आपल्या तुझं माझं काही सुरू नाहीये, आपण जे काही करतोय ते शेतकऱ्यांसाठी, गावाच्या भल्यासाठी. अहो ऋषिकेश, हे सयाजीरावांचं चॅलेंज मी जिंकले ना तर ते शेतकऱ्यांना त्रास नाही देणार. मग आता जानकीचं बोलणं पाहता ऋषिकेश लगेच तिला म्हणतो, अरे वा छान, त्या सयाजीरावांनी सांगितलं आणि तू हे ऐकलंस का? तुझा एवढा विश्वास आहे का त्यांच्यावर? अगं तो माणूस कसा आहे हे चांगलंच माहिती आहे जानकी आपल्याला. ते सयाजीराव मुद्दामून तुला त्रास व्हावा ना म्हणून हे सगळं करताय आणि जानकी तरी सुद्धा तू त्यांच्यावरती का विश्वास ठेवतीयस? मग जानकी आता ऋषिकेशला म्हणते, बरं मग सौमित्र भाऊजी कोण आहेत, म्हणजे ते परके आहेत का? का दिली त्यांनी शेती? का तर त्यांच्यावरती सुद्धा तुमचा विश्वासच नाहीये. ऋषिकेश आता म्हणू लागतो, जाऊ दे, मला त्याबद्दल काहीही बोलायचं नाहीये आणि मुळात म्हणायचं म्हणजे मी त्याच्यामध्ये पडणारच नाहीये, कारण ही लढाई मला अजिबात मंजूर नाहीये. ऋषिकेश जानकीचं काहीही ऐकत नाही आणि रागातच तिकडं निघून जातो. इकडे जानकी आता ऋषिकेशला म्हणते, आता कसं सांगू मी तुम्हाला, तुमची साथ हीच माझ्यासाठी माझं खूप मोठं बळ आहे. शेती पिकवण्यासाठी जसं नांगराला बैल, शेतीला सूर्यप्रकाश, मातीला पाणी लागतं ना, तसंच या जानकीला या ऋषिकेशची साथ मिळायला हवी. तुमची जर साथ असेल ना तर फक्त सयाजीराव काय तर जगातल्या प्रत्येक संकटाला मी मात करू शकते. पण अजिबात हरकत नाही, मी तुमची नाराजी नक्कीच समजू शकते. या लढाईमध्ये तुम्ही माझ्यासोबत जरी नसाल ना तरीसुद्धा ही लढाई मला एकटीलाच लढावी लागेल. आणि जानकीने आता तिच्या मनाशी ठामपणे ठरवलं ठरवलेलं असतं की शेत नांगरून दाखवायचं म्हणजे दाखवायचंच. जानकीचा हा ठामपणे विश्वास असतो की ऋषिकेश तिच्याकडे येणार आणि तिला साथ देणार. आणि जानकीचं हे सगळं बोलणं ऋषिकेशसुद्धा ऐकतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी शेतामध्ये उतरलेली असते आणि सयाजीराव जानकीला म्हणतात की कशी करणार आहे तू तुझी शेती, कारण तुझ्याबरोबर नाही आहे तुझा नवरा, ना बैल, ना ट्रॅक्टर, काय करणार आहेस तू आता? तर मग जानकी आता म्हणते मी आहे ना. जानकी तिच्या कपाळावरती माती लावते आणि सयाजीरावांना म्हणते की ना माझी माती मला पडू देणार आणि नी ना मी मागे हटणार. जानकी एकटी शेती नांगरत असते. त्यानंतर आता इकडे सौमित्र ऋषिकेशकडे येतो आणि त्याला सांगतो, हे बघ दादा, मला असं वाटतंय की ती एकटी शेत नांगरायला निघाली आणि तू तिच्याबरोबर आत्ता असणं खूप गरजेचं आहे. तिच्याबरोबर आणि तिच्या बाजूने उभा राहा. तर सौ ऋषिकेश सौमित्राला म्हणतो की मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे, तुझा माझा काहीही संबंध नाही आहे. आणि ऋषिकेश दरवाजा लगेच बंद करून घेतो. सौमित्र तरीसुद्धा हार मानत नाही आणि दार वाजवत आता इकडे ऋषिकेशला म्हणत असतो की दादा ऐक माझं, तिला असं एकटं नको पाडूस. जानकीने मात्र इकडे ठामपणे ठरवलेलं असतं की शेत नांगरून दाखवायचं म्हणजे दाखवायचंच. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.